सोनूचे पप्पा.
हा, बोल.
मला तुमची नातेवाईक अजिबात आवडत नाही.
अगं, मलाच कुठं आवडते माझे नातेवाईक, म्हणून तुला आवडणार आहे?
सोनूचे पप्पा, लय टिचरे ते टिचरे.
अगं भामटे, हे दलिंदर हे माझे सगळे नातेवाईक. आणि ज्या दिवशी त्यानं मला फसवलं ना, त्या दिवशीपासून तर माझ्या दिमाखात बसेल ते. असं वाटतं एक दिवस जाव आणि एका एकाच्या नरडीचा घोट घ्यावं. तोय सगळे नातेवाईक चांगले आहे बरं, पण मला सगळ्याचे स्वभाव आवडते.
सोनूचे पप्पा, पण मग कोणते कोणते नातेवाईक आवडते तुम्हाला?
अगं, सगळ्याचेच स्वभाव चांगले, मी असं नाही म्हणत की याचा चांगला आहे, याचा चांगला नाही म्हणून.
पण तरी सांगा ना, कोणते कोणते आवडते?
अगं, तोही सासू झाली, सासरा झाला, देर झाला, जाऊ झाली, ननंद झाली, सगळ्याचे स्वभाव एकदम रॉयल आहे. मलाच माझे नातेवाईक चांगले भेटले नाही, पण जाऊ दे, तुला तर भेटले ना, तू खुश आहे ना?
तुमचे कोणते नातेवाईक आहे मग?
मै सासू सासरा हे यायला मला लय फसवले शिवकन्या. मी एक दिवस जाऊन त्याच्या डोक्यात आहे ना दगडच टाकणार आहे. तो सारखं लोट न दिलं माझ्या गळ्यात गुतून माझी जिंदगी बरबाद झाली.
अहो सोनू, अहो सोनूचे पप्पा, आपले सगळ्यांचे नातेवाईक एकच असते.
एकच राहते का ते?
मग
तुला लय उशिरा कळलं मग.
नाही, वाटलेली नसते.
शेवटी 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 कळलं तुला, आहे ना?